आजच्या या दिनी आपले आराध्य दैवत संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज नरहरी महाराजांची जयंती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. याच प्रकारे आपल्याही इथं व्हावी म्हणून सतत प्रयत्न करणारे आमचे आदरणीय ज्येष्ठ बंधू, आमचे मार्गदर्शक श्री चंद्रकांत भाऊ डहाळे यांनी परभणीमध्ये खऱ्या अर्थानं सुरुवात केली जयंतीला. आणि जयंती आपण पाहतो तर संभाजीनगरमध्ये फार मोठ्या प्रमाणात होते, पंढरपूरमध्ये होते, लातूरमध्ये होते. आम्ही स्वतः आपल्या मार्केटमध्ये काल पत्रक वाटण्यासाठी गेलो होतो, जशा पत्रिका आहेत, परंतु शोकांतिका वाटते आम्हाला हे सांगण्यासाठी की आपल्या मार्केटमधून जे नरहरी महाराजांवरचं प्रेम आहे हे प्रेम कमी का, नेमकं कमी कोण पडतं इथं? कार्य करणारे करतात. जसं आदरणीय दिनेश भाऊ डहाळे इथं आहेत, त्यांनी मंदिराचा एवढा जीर्णोद्धार केला, मंदिरही बांधकाम केलं, पण तरीही इथं समाज कमी येतो. आता जयंतीसाठी संपूर्ण जयंतीचा खर्च आदरणीय चंद्रकांत भाऊ प्रत्येक वर्षी करतात. म्हणजे तुम्हाला कुठलं पडलं नाहीये, पण तुम्ही इथं समाज उपस्थित दिसत नाही याची शोकांतिका हे कार्यक्रम आयोजन करणाऱ्या नित्य वाटत असते. याची खंत आम्हाला देखील वाटते. प्रामुख्यानं आज नरहरी महाराजांची जयंती म्हणजे महाराजांविषयी आपणास काहीतरी नाविन्यपूर्ण सांगावं असं मनामध्ये आलं, म्हणून एक महाराजांची नवीन कथा आपणास सांगतो. जसं मी नरहरी महाराजांच्या विषयी संशोधन केलेलं आहे, त्यामुळे नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आपण नरहरी महाराजांना फक्त सोनार समाजाचे आराध्य दैवत नरहरी सोनार या नावाने ओळखतो. खऱ्या अर्थानं नरहरी महाराजांचा जन्म हा प्रभू रामचंद्रांच्या काळामध्ये झालेला, ज्यांना जांबवंत म्हणून आपण ओळखतो, जे प्रभू रामचंद्रांच्या सैन्यामध्ये एक ज्येष्ठ सल्लागार म्हणून होते आणि ज्येष्ठ व्यक्ती सुद्धा होते की त्यांच्या सल्ल्यानंच प्रभू रामचंद्रांनी रावणासारख्या मोठ्या दानवाचा पराभव करू शकले. एवढा मोठा समुद्र ज्या वेळेला हनुमंतरायांना ओलांडायचा होता, त्या शक्तीची जाणीव करून देण्याची क्षमता केवळ जामवंतरायामध्ये होती, म्हणजेच नरहरी महाराजांमध्ये होती. या जामवंतांचा अवतार हा प्रभू रामचंद्रांच्या अवतारापुरता मर्यादित नव्हता, कारण रामचंद्रांनी त्यांना वरदान दिले होते की तुम्ही अक्षय राहा. जसं अक्षय म्हणजे त्यांना कुठं क्षय नाही, त्यांना मृत्यू नाही. याचप्रमाणे जामवंत हे श्रीरामचंद्रांचा पुढला अवतार म्हणजेच कृष्ण अवतार, या अवतारात देखील जामवंत हे होते. आपल्यातील बहुतांश जणांनी भागवत ऐकलं असेल, भागवतामध्ये कथा येते जामवंताची, जी सीमंतक मण्याची कथा आहे. सीमंतक मणी हा एका राजापाशी होता की ज्या मण्यापासून सोनं उत्पन्न व्हायचं आणि त्या मण्याला आपलंसं करण्याची प्रत्येकाची हाव होती.
मग त्यांनी काय केले की तो मणी दिला श्रीकृष्णाला आणि श्रीकृष्णाला हा मणी देऊन टाकले की याची गरज तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त आहे, कारण हे मणी माझ्याकडून कोणी चोरून नेऊ शकतं. आणि झालंही तसंच. त्या राजाच्याच भावानं ज्यांचं नाव प्रसून होतं त्यांनी हा मणी चोरला आणि मणी घेऊन जंगलामध्ये गेले. जंगलामध्ये गेले असताना एका वाघानं त्याची शिकार केली. शिकार केल्यानंतर तो मणी वाघाने घेतला आणि पुढे जाऊ लागला. तो चमकता मणी पाहून त्या काळामध्ये जामवंतराय देखील त्या जंगलामध्ये होते. म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या अवतारातली ही कथा सांगतोय आपल्याला. जामवंतरायांनी त्या वाघाला मारलं आणि तो मणी घेतला. मणी घेऊन घरी आले. त्यांची एक मुलगी होती जामवंती नावाची. या जामवंतीला खेळण्यासाठी तो मणी दिला. तो मणी घेऊन ती जामवंती खेळायची, तो मणी चमकायचा, त्यातून सोनं उत्पन्न व्हायचं आणि ते एका गुफेमध्ये त्या वेळेला वास्तव्य करत होते. कारण जामवंतराय जेवढे तेजस्वी होते तेवढी तेजस्वी त्यांची कन्याही होती जामवंती. मग त्या मण्याचा शोध घेता घेता श्रीकृष्णावरती लांछन लागलं की मणी चोरला श्रीकृष्णानं आणि राजाच्या भावाला मारून टाकलं. आता हे लांछन काढायचं कसं? यामुळं स्वतः भगवान श्रीकृष्ण या मण्याच्या शोधामध्ये जंगलामध्ये आले. जंगलामध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिले की एका गुफेमध्ये एक लहान मुलगी त्या मण्यासोबत खेळतीये. त्यांच्या लक्षात आले की हा मणी म्हणजे सीमंतक मणी आहे. तो मणी तिला मागितला, परंतु तो मणी ती मुलगी देत नव्हती. तिनं आपल्या वडिलांना हाक मारली म्हणजे जामवंतरायाला. जामवंतराया तिथं आले आणि म्हणाले, हा मणी मी वाघाला मारून त्याच्या हातातून घेतला, मी तुम्हाला देऊ शकत नाही. कारण जामवंतरायांनी श्रीकृष्णाला ओळखलं नाही की हेच आपले प्रभू रामचंद्र आहेत. आणि त्यांनी त्यांना युद्धाचं आवाहन केलं. तब्बल एकवीस दिवस युद्ध चाललं श्रीकृष्ण आणि जामवंतरायामध्ये. शेवटी एकवीस दिवसानंतर श्रीकृष्णांनी जामवंतरायाला पराजित केलं. पराजित केल्यानंतर जामवंतरायांनी विचारलं की तुम्ही कोण आहात? कारण माझ्या श्री रामचंद्रांचा मला आशीर्वाद आहे की तू अक्षय राहशील, तुला कोणीही पराजित करू शकणार नाही आणि मला पराजित करणारा केवळ माझा रामचंद्रच आहे. त्यावेळेला श्रीकृष्णांनी आपलं रामचंद्राचं रूप त्यांना दाखवलं आणि या रूप दाखवल्यानंतर त्यांचा तो अवतार तिथं संपला. जामवंतांनी आपली मुलगी जी होती जामवंती, या जामवंतीचा विवाह श्रीकृष्णासोबत केला आणि तिथं जामवंतांचा अवतार संपला. या जामवंतीला खेळण्यासाठी एक जामवंतरायांनी छोटासा नर नावाचा पुतळा तयार केला होता. त्याचं नाव होतं नर. त्या पुतळ्यानं तिथून आवाज दिले की हे श्रीकृष्ण भगवंता, तुम्ही आता जामवंताचा तर उद्धार केला, जामवंतीसोबत लग्नही केलं, माझं काय? मला उत्पन्न करणारे म्हणजेच जामवंतराया, आता माझं काय होणार? त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी त्या नराला म्हणजेच त्या पुतळ्याला बोट लावलं आणि त्याचा मानव तयार झाला.
त्या मानवाने विचारलं, आता मी पुढं काय करू? त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, तू नर आहेस व तुझा उद्धार करणारा मी हरी आहे, त्यामुळं पुढील अवतारामध्ये तुझं नाव नरहरी असं असेल. हेच आपले संत शिरोमणी नरहरी, जे भगवान श्रीकृष्णांच्या अवतारानंतर आपल्याला नरहरी रूपामध्ये प्राप्त झाले, त्यांची आज जयंती. बहुतेक तर मला वाटतं ही कथा आपण कोण ऐकलेली नसावी. आपल्याही सर्वांना ही कथा अवगत व्हावी यामुळे ही नवीन कथा आपणास सांगितली. या संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि एक विनंती करतो की आपला एकवीस, बावीस व तेवीस तारखेला आपल्या संत शिरोमणी नरहरी महाराज संस्थांचा भव्य दिव्य कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या इथं लोक येणार आहेत, काही समाज बांधव येणार आहेत, प्रमुख पाहुणे येणार आहेत. तर ज्या प्रमाणामध्ये माझ्या महिला भगिनी देखील इथं बहुसंख्येने उपस्थित आहेत, आपणासही विनंती आहे की एकवीस तारखेला आपल्याला शोभायात्रा करायची आहे सकाळी नऊ वाजता राम मंदिर कोंबडी गल्लीपासून आपल्या नरहरी महाराज मंदिरापर्यंत. तुम्ही नित्य मार्केटमध्ये जात असता, तुम्ही इतर समाजाच्या मिरवणुकी पाहता, त्या मिरवणुकीमध्ये त्या महिला आपापल्या पद्धतीनं कळस घेऊन डोक्यावरती त्या मिरवणुकीत सहभागी होतात. त्यामुळं आपल्या सोनार समाजातील महिला भगिनींनाही विनंती आहे की आपण स्वतःही या व आपल्या शेजारी इतर समाजाच्या जरी महिला असल्या तरी त्यांना सोबत घेऊन या व सर्वांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घ्या, कारण आपल्याला मिरवणूक फार भव्य दिव्य करायची आहे. राम मंदिरापासून संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिरात आपल्याला ती मूर्ती इथपर्यंत.